मित्रांनो, सांध्यांमध्ये वेदना होणं हे एक सर्वसामान्य लक्षण आहे. यामध्ये देखील काही व्यक्तींच्या विशिष्ट अशा सांध्यांमध्ये जास्त वेदना होत असतात. हातांचे जे बोटं आहे किंवा पायांचे जे बोटं आहे या ठिकाणी असणारे सांधे आहेत यामध्ये खूप जास्त वेदना होतात. मुख्यतः हाताचा जो अंगठा असेल किंवा पायाचा जो अंगठा असेल या ठिकाणी, याचा अर्थ तुमच्या रक्तातील युरिक ऍसिड वाढलेला आहे असं असू शकतं. मित्रांनो, हे युरिक ऍसिड कशामुळे वाढतं? युरिक ऍसिड वाढल्यामुळे कुठल्या पद्धतीचे लक्षणे निर्माण होतात? या युरिक ऍसिडमुळे निर्माण होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी काय उपचार केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. युरिक ऍसिडची लेवल सामान्यतः चार ते आठ पॉईंट पाच पर्यंत असते, परंतु जर आपल्या खाण्यामध्ये जास्त प्रोटीनयुक्त आहार जर असेल तर या प्रोटीनयुक्त आहारामध्ये प्युरिन्स आणि पायरिन्स नावाचे जे घटक असतात त्यांचं पचन झाल्यानंतर त्यांच्यामधनं एक वेस्ट प्रोडक्ट म्हणजेच मल द्रव्य स्वरूपामध्ये हे युरिक ऍसिड शरीरामध्ये तयार होत असतं. सामान्यतः हे रक्तामध्ये असणारं जे युरिक ऍसिड आहे ते किडनीच्या मार्फत फिल्टर केलं जातं व लघवीच्या मार्फत शरीरातनं बाहेर टाकलं जातं. परंतु काही कारणास्तव जर या युरिक ऍसिडचं प्रमाण रक्तामध्ये प्रमाणापेक्षा जर जास्त वाढलं तर या आजाराला हायपर युरेसिमिया किंवा गाऊट किंवा आयुर्वेदानुसार वातरक्त असे म्हटले जातात. मित्रांनो, हे जे वाढलेलं युरिक ऍसिड आहे हे किडनीमधनं फिल्टर होत असताना जास्त प्रमाणात जर असेल तर ते किडनीमध्ये डिपॉझिट होतं. त्यामुळे अशा रुग्णांना मूतखडे किंवा किडनी स्टोन होण्याचा त्रास मोठ्या प्रमाणावर होत असतो. तसेच हे युरिक ऍसिड रक्तामध्ये असताना काही क्रिस्टल्स तयार करतात. हे क्रिस्टल शरीरातले जे छोटे सांधे आहेत, लहान सांधे आहेत, म्हणजे हाताचे किंवा पायाचे जे बोटं आहेत या ठिकाणी साचून त्या ठिकाणी अवरोध किंवा ऑब्स्ट्रक्शन निर्माण करतात व त्या ठिकाणी सांध्यांच्या ठिकाणी वेदना व सूज मोठ्या प्रमाणावर निर्माण करतात. यालाच आपण गाऊट किंवा वातरक्त असे देखील म्हणतो. आयुर्वेदानुसार या आजाराला वातरक्त म्हटले जातं व शरीरामध्ये वाढलेले पित्त, वातदोष व रक्तधातू या आजारास मुख्यतः कारणीभूत असतात. या आजाराची लक्षणं काय आहेत? हा आजार निर्माण झाल्यानंतर विशिष्ट अशा सांध्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर वेदना निर्माण करतो. मुख्यतः हाताचे किंवा पायाचे जे बोटं आहेत या ठिकाणी असणारे जे छोटे सांधे आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वेदना निर्माण होतात. याची जी सुरुवात आहे ती मुख्यतः पायाचा अंगठा जो आहे किंवा हाताचा अंगठा आहे त्यापासून सुरू होते. त्या ठिकाणी सूज, लालपणा व मोठ्या प्रमाणावर वेदना असतात. या आजाराचं वैशिष्ट्य म्हणजे या आजारामध्ये सांध्यांच्या ठिकाणी खूप तीव्र प्रकारच्या वेदना असतात. मुख्यतः सकाळच्या वेळेस या वेदना जास्त असतात व जसं जसं दिवस पुढे जाईल तशा पद्धतीने या वेदना कमी होत जातात. सकाळी एवढ्या प्रचंड वेदना असतात की हातांची हालचाल करणं किंवा बोटांची हालचाल करणं देखील शक्य होत नाही. बोटं एकदम कडक होऊन जातात व त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्टिफनेस निर्माण होत राहतो. त्याचप्रमाणे अंगामध्ये कणकण देखील या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणावर असते व थकवा म्हणजे दौर्बल्य देखील दिसून येतं.
या आजाराचं
निदान आपण कसं करणार? सांध्यांमध्ये, विशेषतः छोट्या सांध्यांमध्ये म्हणजे हातापायांच्या बोटांमध्ये जर वेदना निर्माण झाली तर तुम्ही युरिक ऍसिडची टेस्ट अवश्य करून घ्या. ही साधी रक्ताच्या माध्यमातून केली जाणारी टेस्ट आहे. सामान्यतः याची लेवल चार ते आठ पॉईंट पाच पर्यंत असायला पाहिजे, परंतु जर टेस्ट तुमची वाढून येत असेल तर तुमच्या शरीरामध्ये युरिक ऍसिड वाढलं आहे व त्यामुळे तुम्हाला संधिवाताचा त्रास होत आहे असे आपण निदान करू शकतो. या आजारासाठी आपण काय ट्रीटमेंट करावी?
शकतो.
मुख्यतः सांध्यांच्या ठिकाणी वेदना निर्माण झाली असेल तर याची आपल्याला दोन पद्धतीने मॅनेजमेंट करावी लागते. या गाऊट म्हणजेच वातरक्त या आजारामध्ये तीव्र वेदना असणं हे याचं मुख्य लक्षण आहे. त्यामुळे तुम्हाला जर जास्त प्रमाणात वेदना असतील तर या वेदना कमी करणं हा आपला पहिला पर्याय आहे.
त्यासाठी तुम्हाला
तुम्हाला सुंठीच्या लेपाचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. सुंठीची तुम्ही ड्राय पावडर घ्या, ती पाण्यामध्ये मिसळा, त्यापासून व्यवस्थित अशी पेस्ट तयार करा व ज्या ठिकाणी सांध्यांच्या मुळाशी तुम्हाला वेदना होते, सूज निर्माण झाली आहे, त्या ठिकाणी ही पेस्ट तुम्ही साधारण वीस ते पंचवीस मिनिटं लावून ठेवा. त्यामुळे त्या सांध्यांच्या ठिकाणी असणाऱ्या वेदना कमी येतील, सूज कमी येईल, त्या ठिकाणी असलेला युरिक ऍसिड सहज पचले जाईल. त्या ठिकाणी निर्माण झालेला जो अवरोध आहे ज्यामुळे की वात वाढून वेदना निर्माण होतात ते कमी येण्यासाठी या सुंठीच्या लेपाचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल.
त्याप्रमाणे
तुम्हाला खूप दिवसापासून युरिक ऍसिड वाढलंय आणि त्यामुळे सांध्यांचा त्रास असेल तर यासाठी तुम्हाला पोटातनं रक्तशुद्धी करणारे आणि रक्तातील युरिक ऍसिड कमी करणारे औषधं घेणं गरजेचं आहे.
आहे.
रक्त म्हणजेच गाऊटसाठी अमृता म्हणजेच गुळवेल म्हणजेच गुडूची ही वनस्पती एकदम रामबाण उपाय अशी सांगितली आहे. या गुडूचीचा तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी एक एक चमचा कोमट पाण्याबरोबर सेवन करू शकतात. या गुडूचीचा तुम्ही रस घेऊ शकतात किंवा या गुडूचीपासून तयार केलेल्या ज्या विविध टॅबलेट्स आहेत त्या देखील तुम्ही यासाठी वापरू शकता. त्याचप्रमाणे गुडूची, मंजिष्ठा व त्रिफळा यापासून तयार केलेलं जे मिश्रण आहे ते देखील तुम्ही एक एक चमचा रोज सकाळी संध्याकाळी जेवणाच्या नंतर सतत दोन ते तीन महिने जर घेतलं तर तुमच्या रक्तातील जे युरिक ऍसिड वाढलेलं आहे ते कमी येईल, सांध्यांची सूज कमी येईल व रक्तशुद्धी देखील.
होईल.
आहारामध्ये जास्त protein युक्त जर डाएट तुम्ही घेत असाल तर तो डाएट तुम्ही आजच बंद केला पाहिजे. नॉनव्हेज असेल किंवा इतर डाळींचे पदार्थ असतील की ज्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन्स आहेत, कारण जास्त protein जर शरीरामध्ये गेले तर त्याच्या पचनाच्या माध्यमातून जे प्युरिन्स आणि पायरिन्स घटक त्यामध्ये असतात त्याच्या पचनाच्या माध्यमातून युरिक ऍसिड हे शरीरामध्ये वाढणार आहे. त्यामुळे शरीरात वाढलेले युरिक ऍसिड कमी करण्यासाठी आपल्याला औषधं तर घेणंच आहे, त्याचप्रमाणे जास्त जे प्रथिनयुक्त किंवा protein युक्त आहार आहे तो देखील आपण पूर्णपणे टाळला पाहिजे. मित्रांनो, या त्रिसूत्रीचा जर तुम्ही उपयोग केला आणि तुमच्या शरीरात जर युरिक ऍसिड वाढलेला असेल तर ते युरिक ऍसिड सहज कमी येईल, सांध्यांच्या वेदना कमी येतील व युरिक ऍसिड मेंटेन राहण्यासाठी तुम्हाला या उपचारांचा खूप फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला युरिक ऍसिड वाढलेला असेल त्यामुळे संधिवाताचा त्रास असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या औषधी योजना आहे, ज्या आहाराचे पथ्य आहे ते तुम्ही एकदा अवश्य करून बघा. तुमच्या शरीरातलं वाढलेले युरिक ऍसिड सहज कमी येईल व सांध्यातील वेदना देखील कमी होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही युरिक ऍसिड किंवा संधिवाता संदर्भात काही समस्या असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करू शकता. धन्यवाद.